नमस्कार, Geeta's home किचनमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. मी आज ना फणसाच्या बियाची भाजी करून दाखवणार आहे, हटळ्याची. आणि त्याला लागणारं साहित्य, एक टोमॅटो घेतला आहे, कांदा घेतला आहे, 4-5 लसूण पाकळ्या कापून घेतल्या आहे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि जवला घेतला आहे, जवला टाकणार आहे मी, मीठ आणि हे वाटप केलं आहे, कांदा, खोबरा, लसूण याचं भाजून अगदी वाटप केलं आणि हे तिखट, लाल तिखट 2 चमचे, गरम मसाला, हळद आणि हिंग आणि हे बिया, तेल आणि हे पाणी कापून घेते. तुम्ही दगडाने पण कापून ठेचू शकता. मी आता एक 4 भाग करून घेते. असे 4 भाग करून घ्यायचे बारीक, चांगले मसाला वगैरे चांगला लागतो. असे मी सगळे आता कापून घेते. तापला आहे तर तेल टाकते मी, फोडणीसाठी तेल 3 चमचे तेल टाकले. लसूण, लसूण कांदा टाकते मी, कढीपत्ता टाकते, टोमॅटो टाकते, हे लाल तिखट टाकते मी 2 चमचे, गरम मसाला, हळद, हिंग मी टाकते कारण पचायला पण चांगलं म्हणून, कारण तुम्ही टाकत असला टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालेल. हे चांगलं आता मऊ झाले ना. आता ह्याच्यात मी हटळा टाकते, सोलून चांगले धुवून घेतले आहे 4 भाग करून. ह्याच्यात मी जवला टाकणार आहे चांगला टेस्टीसाठी.
हे भाजलेलं वाटप आहे, कांदा, खोबरा, लसूण. तर मी पाणी आता ओतते शिजायसाठी. हे गरम पाणी आहे. चवीपुरतं मीठ टाकते मी. झाकण ठेवते 2 मिनिट, 5 मिनिटासाठी. बघूया शिजली का. कलर मस्त आलाय. गरम पाणी घातला की कलर चांगला येतो. शिजली काय बघायची अशी. नाही शिजायला पाहिजे, अशी ढवळीत राहायची नाही तर बस. आता पण bhaji वगैरे झाली का? bhaji शिजली आहे चांगली. खोबरं टाकूया. किती मस्त कलर पण आलाय आणि चांगली शिजली पण आहे. तर कोथिंबीर टाकूया. आपली bhaji तयार झाली आहे खायला. आता मी गॅस बंद करते. ही रस्सा bhaji तयार. सोबत भातासोबत खाऊ शकता. फणसाच्या बियाची bhaji तयार झाली आहे. ही aathalachi bhaji कशी आल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका. Thank you.